बदलापूरमध्ये लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. त्याचे सर्वत्र तीव्र पडसाद उमटत असून कोल्हापूर शहरात आज महिलांनी रस्त्यावर उतरत या घटनेचा निषेध केलाय. ठाकरे गट महिला आघाडी आणि अखिल भारतीय मराठा महासंघाच्या महिला आघाडीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार निदर्शनं करण्यात आली. राज्याचं गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांच्याकडं आल्यापासून कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेत. शिंदे फडणवीस सरकारच्या काळात महिला सुरक्षित नाहीत असा आरोप यावेळी करण्यात आला. पोलिसांचा वचक नसल्यानं गुन्हेगार मोकाट सुटलेत. महिलांवरील बलात्काराच्या घटना वाढल्या असून राज्यात महिला सुरक्षित नाहीत. त्याला सर्वस्वी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार असून त्यांनी राजीनामा द्यावा अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान ठाकरे गट महिला आघाडीच्या वतीनं बदलापूर घटनेतील संशयित आरोपी अक्षय शिंदे याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपलांचा हार घालत त्याला प्रतिकात्मक फाशी देखील देण्यात आली. ठाकरे गटाच्या या आंदोलनामध्ये माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे, रीमा देशपांडे, तेजश्री पाटील, विद्या गायकवाड, शुभांगी साळुंखे, सुजाता सुतार आदी महिला सहभागी झाल्या होत्या. तर अखिल भारतीय मराठा महासंघाच्या महिला आघाडीच्या वतीनं करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये शैलजा भोसले, सुनीता पाटील, गीता हसूरकर, संयोगिता देसाई, बीना देशमुख, संपत्ती पाटील, आयशा आगा आदी सहभागी झाल्या होत्या.